चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवल्याने आपलं फक्त पैशांचंच नुकसान होत नाही, तर कधी कधी आपल्याला पूर्ण आयुष्यभरासाठी यांचा गुलाम बनून जगावं लागतं. आपला जोडीदार, आपले कलिग्स किंवा अगदी आपले नातेवाईकही आपल्या नकळत आपली पिळवणूक करू शकतात. या लोकांना सहजपणे डिटेक्ट करण्यासाठी मी यांना या 11 गटात विभाजित केलेलं आहे. पुढच्या वेळी कोणत्याही व्यक्तीशी संबंध येणार असेल तेव्हा तो यापैकी एक आहे का याची खात्री करायला विसरू नका. तर सुरू करूया. या 11 प्रकारच्या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. नंबर 1, सतत खोटं बोलणारी लोक. जर ही लोक लहान सहान गोष्टींविषयी देखील खोटं बोलत असतील तर ते मोठमोठ्या गोष्टींबद्दलही सहजपणे खोटं बोलतील. एखाद्या वेळी बोललेलं खोटं समजू शकतो, पण एखादी व्यक्ती जर सतत खोटं बोलत असेल तर तिच्यापासून सावध राहा. ती तिच्या स्वार्थासाठी कधीही काहीही बोलू शकेल. नंबर 2, माघारी चहाडी करणारे. जर ते लोकांच्या माघारी लोकांविषयी काही वाईट बोलू शकतात तर ते तुमच्या माघारी तुमच्याविषयी देखील वाईट बोलतील. यांच्या मनात खरेपणा नसतो. त्यांना फक्त लोकांमध्ये भांडणे लावणे आणि गैरसमज पसरवणे ह्याच गोष्टी करायच्या असतात. त्यामुळे जी लोक तुमच्यासमोर इतरांची चहाडी करतील त्यांच्यावर विश्वास ठेवू नका. नंबर 3, दिलेला शब्द न पाळणारी. जर समोरचा व्यक्ती कधीच बोलतो तसा वागतच नसेल तर तो कधी काय करून आपलं नुकसान करेल याचा काहीच भरोसा नसतो. मोठमोठ्या बाता करायच्या पण अस्तित्वात मात्र तसं काहीच वागायचं नाही. अशाने आपण आपल्याच आयुष्यातून भरकटल्या जाऊ. या लोकांवर विश्वास ठेवू नका. नंबर 4, लक्ष वेधण्याचा प्रयत्न करणारी. ते लोकांची प्रशंसा मिळवण्यासाठी तुम्हाला एका क्षणात दगा देतील. चार चौघात लक्ष वेधण्यासाठी ते तुमचीच थट्टा उडवायलाही कमी करणार नाहीत. ही लोक माणूस नाही तर साप असतात. तुम्ही कितीही प्रेम केलं तरी तुम्हालाच कधी ढसतील हे तुम्हाला देखील कळणार नाही. नंबर 5, कधीच माफी न मागणारी. ज्यांना मैत्री किंवा प्रेमापेक्षा स्वतःचा स्वाभिमानच मोठा वाटतो ती लोक तर आपलं शोषणच करतील. त्यांना स्वतःवर इतका गर्व असतो की ते आपल्याला अगदीच तुच्छ समजतात. या लोकांचे नोकर बनून जगण्यापेक्षा आपलं स्वातंत्र्यच आपण निवडावं. नंबर 6, अतिस्तुती करणारी. त्यांना तुमचा मनातून आदर वाटत नाही. ते फक्त तुम्हाला मॅन्युप्युलेट करून तुमचा वापर करतात. उगाचच फुकटची स्तुती करायची, काम साधून घ्यायचं आणि नंतर आपल्याकडे ढुंकून देखील बघायचं नाही. या लोकांशी माणुसकीचा संबंध कधीच होऊ शकणार नाही.
नंबर 7, तुमच्यावर खूप जळणारी. ते समोर जरी चांगलं वागत असली तरी माघारी तुम्ही दुःखी व्हावेत अशी अपेक्षा करत असतात आणि या जळाऊ प्रवृत्तीने ते आपलं काय नुकसान करतील याची काही एक सीमा नसते. आपल्या मागे आपल्या विरुद्ध खूप मोठा कट रचून आपल्याला उद्ध्वस्त करायलाही ही लोक कमी पडणार नाहीत. नंबर 8, खूप रागराग करणारी. त्यांचा मूड खराब झाला म्हणून ते तुमचं डोकं खातील आणि कधीच तुम्हाला खुश राहू देणार नाहीत. नेहमी त्यांच्या मूडचा टार्गेट तुम्हाला करतील आणि तुम्हाला त्यांचा गुलाम बनवून ठेवतील. तुमचं शोषण होईल आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही मिळणार नाही. त्यामुळे वेळीच सावध व्हा. नंबर 9, नेहमी स्वतःला विक्टीम दाखवणारे. ते कधीच कोणत्या गोष्टीविषयीची जिम्मेदारी घेणार नाहीत. प्रत्येक गोष्टीत प्रत्येक वेळी चूक ही इतरांचीच असेल आणि हा इतर व्यक्ती नंतर तुम्ही बनाल. तुम्ही यांच्याशी जवळीक साधली की हळूहळू तुमच्यावरच सगळा दोष थोपवायला सुरू करतील. हे स्वतः तर हारलेली असतात, पण तुम्हालाही मागे खेचून तुमची प्रगती होऊ देणार नाहीत. नंबर 10, इतरांची पिळवणूक करणारी. तुम्हाला फक्त वापर करण्यासाठी ठेवलेलं असतं. ज्या दिवशी तुमच्याकडून काहीच फायदा होणार नाही त्या दिवशी तुमची तोंड ओळख देखील दाखवणार नाहीत. फक्त यूज अँड थ्रो या फॉर्म्युल्याने ही लोक चालत असतात. त्यामुळे इतर लोक तुमचा गैरफायदा घेतायत का याकडे नेहमी लक्ष असू द्या. नंबर 11, फक्त चांगल्या दिवसातच साथ देणारे. तुमच्या चांगल्या दिवसात फुकटचं खायला आधी येतील, पण जेव्हा तुमच्या आयुष्यात काही अडचणी येतील तेव्हा मात्र हे दूर दूरपर्यंत कुठेच दिसणार नाहीत. जो आपल्या दुःखातच आपल्या सोबत नाही तो व्यक्ती आपला कधीच नसतो. त्यामुळे काळजी घ्या मित्र हो. धन्यवाद.